पाचवी नंतर ती तिसरी भाषा आली तर म्हणजे शिकवता आली मुलांना तर ठीक आहे. अजिबात गरज नाही आहे हो एवढं त्यांना मुलांना एवढं बर्डन देण्याची. आणि एन ई पीमध्ये असं अजिबात म्हटलेलं नाही आहे. हे मतांसाठीचं चाललेलं कदाचित असू शकेल.
सध्या महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी अ, भाषा अनिवार्य मुलांना शिक्षणात करण्यात आलेली आहे. मात्र याचे अनेक पडसाद उमटत आहेत. मुलांना खरंच हे ओझं झेपण्यासारखं आहे का? पहिलीपासून तीन भाषा शिकवणं हे मुलांच्या अ, मेंदूला झेपणार आहे का, किंवा त्यांची अ, जी मानसिक अवस्था आहे त्याला झेपणार आहे का? असे सगळे चर्चेचा विषय आहे. याच सगळ्या विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत जयश्री शिदोरे. अ, जयश्रीताई, काय वाटतं एक पालक म्हणून मुलांना पहिलीपासून जर हिंदी भाषा किंवा तीन भाषा याचं ओझं दिलं तर मुलांना झेपणार आहे का आणि पालकांना झेपणार आहे का ते शिकवणं?
एक पालक आणि थोडंसं शिक्षणाविषयी काम केलं आहे म्हणून मला असं वाटतं की लहान मुलांना भाषेची सक्ती अजिबात करता कामा नये. मातृभाषा व्यवस्थित आत्ता कुठे त्यांना जमायला लागली आहे आणि अशा वेळेला त्यांना इतर कुठल्या तरी भाषा ओळखसुद्धा नसली तरी चालेल, त्यांच्या परिसरामध्ये जी भाषा बोलली जाते आहे ती त्यांना पुरेशी आहे समजणं आणि त्याचा उपयोग करता येणं यासाठी. आणि व्यवहारामध्ये त्यांना इतर कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या भाषा ऐकायला येणार आहेत, त्यांच्या संपर्कात येणार आहेत ते, तेव्हा त्या भाषा ते नकळत शिकतात. त्याच्यासाठी त्यांना परीक्षा आणि क व्याकरण आणि ते ओझं हे पाचवीपासून काही देण्याची गरज नाही आहे. आम्ही पण सगळेजण शिकत होतोच, पण पाचवीनंतर आम्ही दोन तीन भाषा शिकलो. तर मला असं वाटतंय आत्ता जी तिसऱ्या भाषेची सक्ती केली जाते ही सक्ती वगैरे काही असण्याची गरज नाही आहे. आणि आत्ता मुलं मातृभाषा आणि अजून एक भाषा जर शिकत असतील तर तेवढं पुरेसं आहे. इंग्रजी त्यांना आता अपरिहार्यपणे शिकावी लागते पहिलीपासून, पण बाकी इतर तिसऱ्या भाषेचं अजिबात त्यांना बंधन असू नये असं मला वाटतं.
मात्र सरकारनं हा जी आर काढताना, शासन निर्णय काढताना असं सांगितलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आम्ही अंमलबजावणी करतोय, तर त्या एन ई पीमध्ये खरंच ही तरतूद आहे का? कारण अ, असंही सांगितलं जातं आहे की तिसरीपर्यंत फक्त आणि फक्त मातृभाषेतनं शिक्षण घ्यावं अशी एन ई पीमध्ये तरतूद आहे.
खरं तर एन ई पीमध्ये असं अजिबातच म्हटलेलं नाही आहे. पाचवी नंतर ती तिसरी भाषा आली तर म्हणजे शिकवता आली मुलांना तर ठीक आहे. सध्या असं आहे, आम्ही मेळघाटमध्ये काम करतो तर तिथे त्यांची भाषा कोरकू आहे ज्याला लिपी नाही आहे, त्यांना बालभारतीचं मराठी शिकावं लागतं आहे कंपल्सरी असल्यामुळे, तिथे राहतात ते महाराष्ट्रात म्हणून. आणि आता त्याच्यात परत तुम्ही हिंदी त्यांची व्यवहाराची भाषा आहे ती त्यांना शिकवायला बघणार पहिलीपासून, त्याच्या परीक्षा असणार, अजिबात गरज नाही आहे हो एवढं त्यांना मुलांना एवढं बर्डन देण्याची.
हा, म्हणजे मुळात हा विषय आत्तापर्यंत पूर्ण शहरी भागावर केंद्रित होता की मुलांना मराठी येत आहे तर हिंदी कशाला हवी. मात्र ग्रामीण भागात अजून वेगळे पडसाद आहेत, म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मराठीच तितकीशी जमत नाही.
बरोबर, अगदी बरोबर. आणि मी असं म्हणेन की जसा आमचा कोरकू समाज आहे तसं भिल्ल आहेत, गोंड आहेत, इतर अनेक आदिवासी जमाती आहेत की ज्यांना त्यांच्याच भाषेमध्ये फक्त शिकवलं जात नाही. त्यांना कंपल्सरी ज्या ज्या राज्याची भाषा आहे त्या राज्यभाषेत शिकावं लागतंय ना, ते सुद्धा त्यांना आधीच बर्डन आहे. तर अजून एक तुम्ही तिसरी भाषा शिकवून काय साध्य करणार आहात? ती मुलं अभ्यासात मागे पडतायत हे असरचा रिपोर्ट सांगतोय ना. तर त्यांना गणित आणि सायन्स या भाषेमध्ये या, या सुद्धा विषयांमध्ये अवघड जातंय. तर आता तुम्ही भाषाही त्यांना अवघड करणार याच्या पुढे? पहिलीपासून वगैरे सक्ती अजिबात असता कामा नये असं वाटतं मला. आणि एन ई पीमध्ये असं अजिबात म्हटलेलं नाहीये.
एन ई पीमध्ये जर हे म्हटलं नसेल तर हे सगळं राजकारणासाठी सुरू आहे का? आणि दुसरी गोष्ट, जर हे राजकारणासाठी सुरू असेल तर राजकारणात शिक्षणाचा उपयोग करून राजकारण करणं कितपत योग्य आहे?
खरं तर शिक्षणाचा आणि राजकारणाचा संबंध आणू नये. जाग जागृती होणं लोकांमध्ये यासाठी शिक्षणाची आवश्यकता आहे. सजगता येणं, जाणीवा माणसांच्या विकसित होणं यासाठी शिक्षण, त्याला प्रश्न विचारायला सुचवणं अशासाठी शिक्षण असतं. त्याची समज वाढणं यासाठी शिक्षण असतं. तर समज त्याची वाढायला त्याची जी भाषा आहे तेवढी त्याला व्यवस्थित येणं हे पुरेसं आहे. त्याने हिंदीच शिकली पाहिजे किंवा तिसरी भाषा कोणती तरी अजून शिकली पाहिजे असा अजिबात आग्रह धरता कामा नये. राजकारण इथे काही आणण्याची गरज नाही आहे. हे मतांसाठीचं चाललेलं कदाचित असू शकेल असं मलाही वाटायला लागलंय आता.
नक्कीच. त्यामुळे मुलांना हिंदी किंवा तिसरी भाषा कोणतीही असली तरी ती शिकवणं पहिलीपासून गरजेचं नाही आहे. ज्या भाषा मुळात मराठी असेल किंवा इंग्रजी असेल किंवा इतर विषय, गणित, विज्ञान यासारखे विषय मुलांचे कसे पक्के होतील यासाठी लक्ष देणं सरकारनं गरजेचं आहे असं मत जयश्रीताईंनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन कृष्णा बोरसेसह मी प्रणव ढमाले, पुणे.